नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. कंधार मंगल सांगवी ग्रामपंचायतीत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार, सरपंच आणि ग्रामसेवकावर कार्यवाहीची मागणी. कंधार तालुक्यातील मंगल सांगवी ग्रामपंचायत प्रशासनाचा कारभार सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या विविध विकास कामामध्ये सरपंच आणि ग्रामसेवक यांनी संगनमत करून शासनाच्या लाखो रुपयांच्या निधीचा अपहरण केल्याचा खळबळजनक आरोप हरीश कदम व गावातील संतप्त ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामस्थांच्या मते गेल्या काही काळात गावात रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि इतर सार्वजनिक सोयीसुविधांसाठी मोठा निधी मंजूर झाला होता. मात्र प्रत्यक्षात जमिनीवर कामे न करता किंवा निकृष्ट दर्जाची साहित्य वापरून कागदोपत्री देयके काढण्यात आल्याचा संशय व्यक्त केला होत आहे. अनेक कामे केवळ कागदावर दाखवून निधी हडप करण्यात आला आहे. जी कामे झाली आहेत ती अत्यंत निकृष्ट दर्जाची असून काही महिन्यातच त्यांची दुरावस्था झालेली दिसून येत आहे. ग्रामपंचायतीच्या खर्चाचा हिशोब मागितला असता सरपंच आणि ग्रामसेवकाकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जात असल्याचा आरोप हरीश कदम यांनी केला आहे. या भ्रष्टाचारामुळे गावाच्या विकासाचा कणा मोडला असून जनतेच्या करातून जमा झालेला पैसा वैयक्तिक स्वार्थासाठी वापरला जात असल्याची भावना ग्रामस्थांमध्ये आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी झडपी नांदेड आणि गटविकास अधिकारी BDO यांनी तात्काळ स्पेशल ऑडिट लावून चौकशी करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जर या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी झाली नाही आणि दोषीवरती गुन्हे दाखल झाले नाही तर ग्रामस्थांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा हरीश कदम यांनी दिला आहे. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded.
Complete एक वर्षापासून माहितीच्या अधिकाराअंतर्गत RTI पण मारलेला आहे आणि माहितीच्या अधिकारात तिकीट लावून पण आपल्या ग्रामसेवक साहेबाला पहिला अर्ज केला मी किती 17/9/2025ला की सर, आमच्या इथे असे असे बोगस कामे होत आहेत आणि बोगस कामे झाल्यामुळे गोरगरीब लोकांना त्रास होत आहे या कामापासून, असा मी अर्ज केला. तर ग्रामसेवक साहेबाचं असं म्हणणं आहे, तुम्ही कितीही अर्ज केले तरी काही होत नाही, आम्हाला होऊन होऊन 2-3 हजार रुपये दंड लागेल, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच होत नाही, तुला कुठं जायचं जा. ठीक आहे. इथून मी ग्रामपंचायतला अर्ज केले, एक वेळेस इथं अपील केली, तिथून गेलो मी BDO साहेबाकडे, पाटील सराकडे आणि जे गावामध्ये बोगस कामं होत होते त्या कामांचे पूर्ण व्हिडिओ आणि फोटोज BDO Patil sir, तिथून बसवदे सर इंजिनियर, तिथून पानपटे सर विस्तार अधिकारी, पानपटे सर आणि बसवदे सर हे दोन्ही काटकळंब्याचे आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे, आमच्या तालुक्यामध्ये आमची नोकरी आहे आणि आमच्यावरती कोण्यातरी मोठ्या राजकीय लोकांचा हात आहे. तुम्ही कुठेही जा आणि काहीही करा, आमचं काहीही होऊ शकत नाही. आणि मला ते सत्यात दिसते. मी BDO सरांना पण अर्ज केला, त्यांची तक्रार केली. BDOनी कुठलीही त्या तक्रारीचं मला म्हणजे माझं समाधान केलं नाही. तिथून मी गेलो जिल्हा अधिकाऱ्याकडे, शिव मॅडमकडे गेलो. शिव मॅडमला मी 2 वेळेस अर्ज केले, यांची पूर्ण प्रत जोडून. शिव मॅडमनी पण दखल घेतली नाही. त्याच्यानंतर मग एकदा मी भेटलो, मग शिव मॅडमनी दखल घेतली. दखल घेतल्याच्या नंतर विस्तार अधिकारी, BDO व ग्रामसेवक यांना चौकशीसाठी नांदेडला बोलवलं श्री माने सरांनी. त्यांचे पण माझ्याकडे व्हिडिओ आहे, तुम्हाला मी देऊन टाकेन जाते वेळेस. मग त्यांना मी म्हणलं की बा सर, तुम्ही असंच बोलवता आणि हे असंच चालत राहते. तर माने सर म्हणले करतील. सर, माझ्याकडे ते कागद आहेत, तुम्हाला मी देऊन टाकेल. जवळपास 2 महिन्यापूर्वी माने सरांनी आमची हे केले समजा समोरासमोर. यांनी असं सांगितलं की आम्ही चौकशी लावतो. त्याच्यानंतर गावामध्ये नालीचं काम झालंय, ते मी सांगतो तुम्हाला, एक साधासा पाईप टाकलाय आणि त्याच्यावर ज्यावेळेस आपल्या पूर परिस्थिती चालू होती त्यावेळेस अक्षरशः चोरी आणि ACCचं सिमेंट 100 रुपयाचं पोतं हे टाकून त्यांनी थातर मातर केलं. ते पूर्ण व्हिडिओ मी संबंधित अधिकाऱ्याला टाकले, पण त्यांचा कुठलाही मला प्रतिसाद मिळाला नाही. गावातील मूलभूत गरजा, गावात नाहीत रस्ते, नालीचं पाणी रस्त्यावरती येतं, गावात फिल्टर आहे, फिल्टरला पाणी नाही. 3 फिल्टरचे पैसे उचललेले आहेत कागदोपत्री, पण एकही फिल्टर नाही. कचरा कुंडीचे पैसे उचललेले आहेत, कचरा कुंडी गावात कुठंच नाही, तुम्ही फिरून बघू शकता. त्याच्यानंतर आता घन कचऱ्याचं ते शाळेला काम चालू आहे, बाथरूमचे, शाळेला आरो म्हणून पैसे उचलले, शाळेत पाणी फिल्टर नाही, विचारू शकता शिक्षकांना. तिथून जे जलजीवनची सर्वात मोठी योजना आहे ती योजना बाचोटीवरून पाणी आणलं म्हणले, बाचोटीवरून मंगलसांगवीला पाईपलाईन नाही, मंगलसांगवीमध्ये टाकी पूर्ण झालेली नाही, टाकीपासून गावापर्यंत पाईपलाईन पूर्ण नाही. आणि गावामध्ये येणे बघू शकता, तुमच्या पाठीमागे बघा किंवा इकडे बघू शकता, पूर्ण रस्ते जे रस्ते होते अगोदरच गावात विकास नाही आणि जे रस्ते होते ते रस्ते पण फोडून टाकले. मग त्यानंतर आम्ही ग्रामसेवक साहेबांना विचारणा केली, सर तुम्ही ग्रामपंचायतचे रस्ते फोडले त्यावेळेस तुम्ही ह्या अधिकाऱ्याला संबंधित लोकांना कुठलं लिगली प्रूफ घेतलेले आहेत का? जर नसतील तर त्यांनी रस्ते का फोडले, आणि जर फोडले असतील कामासाठी तर फोडल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्याकडून रस्ते का करून घेतले नाहीत? तर हे ग्रामसेवक आणि ते संबंधित जे इंजिनियर आहेत, राजेंद्र मोरे का नाव कंस्ट्रक्शनचं त्या, ते सांगतात आम्ही ग्रामपंचायतला टक्केवारी दिली, ग्रामसेवकला टक्केवारी दिली, सरपंचाला दिली, BDOला दिली, इंजिनियरला दिली, शिव मॅडमला दिली. त्यांचं म्हणणं असं आहे आणि आम्हाला पण ह्या गोष्टी खऱ्या वाटू लागल्या. त्याचं कारण असं आहे, कारण मी 6 महिन्यापासून एवढं तक्रार करून, कोणाला भेटून, कुठल्याच प्रकारे काहीच होत नाही. आता माझा विश्वास राहिला आपल्या पत्रकार बांधवावर. ते म्हणतात ना, पत्रकार बांधव म्हणजे हे आपल्या भारताची किंवा लोकशाहीची चौथा स्तंभ आहे म्हणतात. तसं मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. तुम्ही आता सर गावात तर संपूर्ण लोकांची बाईट घेतल्यात किंवा अजून एवढे आता लोक, तुम्ही कॅमेरा फिरवा, एवढे लोक आहेत. प्रत्येक लोक काही ना काही समस्या घेऊन इथं आलेत, पण हे लोक इथं बोलू शकत नाहीत. त्याचं कारण असं आहे सर, समजा एखादं हे असं एखादा व्यक्ती बोलला तर लगेच त्याच्या घरी लगेच संध्याकाळी फोन जाणार किंवा त्या घरी कोणतरी जाणार, प्रतिष्ठित गावातला एखादा व्यक्ती, आणि तू का बोललास आमच्या विरोधात? असं नाही सर. जो व्यक्ती बोलतो किंवा मी बोलतो, माझ्या घरी येऊ द्या, मी सक्षम आहे. त्याचं कारण असं आहे, मी सुशिक्षित आहे. कसं आहे, लोकशाही आहे आणि डॉक्टर बाबासाहेबाचा कायदा आहे. त्याचं कारण मला जर कोणी धमकी दिली किंवा मला मारण्याचा जरी प्रयत्न केला, आता काही जणांचं म्हणणं असं आहे, तू असं करशील, तुझ्यावर कुठले केसेस करतील, तुझ्यावर कोणी मारेल, तू कुठेतरी बाहेर जातोस, कोणी अडवेल. तर माझं असं म्हणणं आहे, असं जर होत असेल तर मी ह्या गावासाठी आणि या गोरगरीब लोकांसाठी माझं जीवन समर्पित करायला तयार आहे. आणि सर, माझं एकच म्हणणं आहे, मी बोलतोय कोणाला विरोध म्हणून नाही. मी स्वतः कधीही कोणालाही विचारा, ग्रामपंचायतमध्ये हरीश कदम नावाची एकही कुठलं काम स्वतःच घेऊन आलेलं असेल किंवा मी कुठलं घरकुल मागलं, कुठली विहीर मागली, कुठलं काही मी माझी सही दे म्हणली, असं एकही काम असेल तर तुमच्या सर्वांच्या समोर मी कान पकडून इथं उठबशा करतो. मी सर्व जे करतो, गोरगरीब लोकांचं शोषण झालं नाही पाहिजे. आपला लढाच हे आहे. आपल्याला जे गावामध्ये चाललंय हे संपूर्णपणे बंद करायचं आहे आणि गोरगरीब लोकांचं गावावर राज्य झालं पाहिजे. हे गावामध्ये कुठला मेंबर राहत नाही, कुठला सरपंच नाही, ग्रामसेवक नाही, तलाठी नाही. गावामध्ये म्हणतात ऑनलाईन सिस्टम चालू आहे. गावामध्ये एकही सिस्टम नाही. आता हे आणून बसवले कॉम्प्युटर ते. आजपर्यंत गावामध्ये एकही ग्रामपंचायतला कागद भेटला नाही, एकाही दवाखान्यामध्ये एकही माणूस नाही. तर तुम्ही आता या पत्रकाराच्या बांधव तुम्ही आहात, तुम्ही आम्हाला ह्याच्यामधून काय समस्या सोडवताल, आमचा तुमच्यावर विश्वास आहे.